मंडळी, काही स्त्रिया या अतृप्त असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या कधीच समाधानी नसतात, त्या कधी तृप्त होत नाहीत. तर अशा स्त्रियांची काही लक्षणं आहेत, ती आपण बघूयात. अतृप्त स्त्री काहीही कारण नसताना पतीवर सतत चिडचिड करते. अशी स्त्री नेहमीच स्वतःचं घर सोडून शेजारच्या बाईकडं बसलेली दिसून येते. अशी स्त्री नवऱ्यासोबत कुठंच जायला तयार नसते. ती नवऱ्याला नेहमी उलट बोलते. नवऱ्याशी लहान सहान कारणांवरून भांडते. नवरा बायकोत सतत बेबनाव असतो. एवढंच काय, ते एकत्र झोपत सुद्धा नाहीत. एकमेकांच्यात हसणं फार कमी असतं. अशी स्त्री सतत तिरसट बोलते. दिवसभरात नवरा बायकोत फार कमी संभाषण होतं. दोघांमधले संबंध ताणले की किचनमध्ये भांड्यांचा आवाज विनाकारण येऊ लागतो. आदळआपट सुरू होते. इच्छा अपूर्ण राहिल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी स्त्रिया नाराज दिसतात. त्या पतीकडं लक्ष देत नाहीत, जाणून बुजून दुर्लक्ष करतात. काही वर्षांनंतर अशी स्त्री नवऱ्याचा द्वेष देखील करू लागते. ती व्यभिचारी बनण्याची दाट शक्यता असते. पण काही स्त्रिया नवऱ्याबरोबरच्या आयुष्यात खूप सुखी असतात. त्या स्त्रिया पतीकडं बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन खूप छान असतो. तिच्या नजरेत एक विशिष्ट असा सूचक भाव असतो जेव्हा ती आपल्या पतीकडं बघते. ती स्तुती करते नवऱ्याची. घरी आल्यानंतर नवऱ्याचं हसून गोड स्वागत करते. नवऱ्यासोबत कुठेही जायला तिला लाज वाटत नाही. नवऱ्याला घरी येताना उशीर झाला तरी तिला काळजी वाटू लागते किंवा एवढा उशीर का केला असं ती सतत नवऱ्याला विचारत असते आणि एक काळजीचा स्वर त्यात असतो.